वीसला वीसला बोलवायचं.
वीसला बोलूया गुरुवार आहे.
वीसला बोलवा. गुरुवार आहे, चालतंय.
वीसला दुपारी तीन वाजता.
मीटिंग जाऊया.
दोनचं टायमिंग दोनचं टायमिंग देऊ, दोनचं टायमिंग वीस तारखेला वीसला.
सर, विषय असा आहे की आम्ही विनाअनुदानित माणसं, आता कुठंतरी आम्हाला अनुदान चालू आहे. आपण प्रत्येक वेळेला बोलत असताना दोन हजार पाच पूर्वी आणि पाच नंतरच्या शंभर टक्के शिक्षकांच्या पेन्शन बाबत साधारणतः ती संख्या सव्वीस हजार होती ज्यावेळी दोन हजार पाचला, आता ती तेवीस हजार झाली, बऱ्याच कारणाने कमी झाली. पण याच्याविषयी गंभीर मुद्दा असा आहे की आता जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार शिक्षक जे वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदान घेतात, त्यांच्याकडनं एकदा म्हणतात तीन वेळा NPS कपात करायचं हमीपत्र घेतलं, त्यांची कुठलीही NPS कपात होत नाही, त्याच्यामुळे या शिक्षकांना कुठलंही निवृत्ती वेतन मिळणार
वाऱ्यावर सोड.
म्हणजे सुरुवातीला नोकरी अठरा वीस वर्षे केली बिन पगार, त्यानंतर आता जगदाळे सरांच्या शाळेतला एक स्टाफ मेंबर मागच्या महिन्यात रिटायर झाला, साठ टक्के होता, रिटायर झाल्यावर शून्य टक्के आला. म्हणजे अठ्ठावन्न साठ नंतर त्याला कोण ऊस तोडायला सांगत नाही, भांडायला सांगत नाही, कुठल्याही कामाचा तो नसतो. आणि मिळणारी मिळकत झाली आमच्या अपेक्षेएवढीच आहे. माझी आणि साहेबांची, आमदार साहेबांची चर्चा झाली, आमदार साहेबांनी तो विषय केसरकर साहेबांच्या कानावर. आम्ही काय म्हणतोय की समजा एखादा शिक्षक वीस टक्के असेल, वीस टक्केचा पगार पंधरा हजार, तुमच्या धोरणाप्रमाणे त्याला सात हजार पेन्शन बसेल, चाळीस टक्के समजा त्याला पस्तीस हजार, सतरा हजार बसेल, पण या लोकांना पेन्शन मिळायला पाहिजे. त्याबाबत आम्ही आमच्या पद्धतीने पाठपुरावा केलाय, कमिटीनं आमचा विषय त्याच्यात घेतलेला आहे, त्याबाबत शिफारशी झाली, जे तीन चौघांची कमिटी होती. पण मुद्दा असा आलाय की ते आता काय म्हणतात की तुमचं NPS कपात नाही, आम्ही तुम्हाला पैसे देऊ कुठून? तेव्हा आम्ही काय म्हटलं, आमचे NPS कपात करा आणि आम्ही पत्र दिलेलं आहे, जेवढा पगार होतो त्या प्रमाणात NPS कपात होईल. तर नाही, शंभर टक्के झाल्याशिवाय तुमची कपात करता येते. ते टोटली बेकायदेशीर आहे, कारण का हे शिक्षक शंभर टक्के कधी होतील माहित नाही. दोन हजार चौदाला जे घोषित झाले ते आज दहा वर्षांना साठ टक्के झाले. आता आमच्यातली बराचशीच वय आहे पंचावन्न, बावन्न, पन्नासच्या दरम्यान, शंभर टक्के होईल हे पंच्याहत्तर हजार शिक्षक रिटायर होणार आहे. आणि त्याच्यामुळं खरोखर साहेब आत्ताच्या अधिवेशनात तुम्ही जे म्हणणार आम्हाला आज एखादा शिपाई शंभर टक्के येत असा तीस हजार पेन्शन देता येणार, आम्हाला मिळतेला पगार शंभर टक्के समजा, आणि त्या प्रमाणात रिटायर झाल्यानंतर या लोकांना काही ना काही बेनिफिट मिळावं. त्याला एक पर्याय, एक म्हणजे जन आंदोलन, नाही तर दुसरं माझ्या डोक्यात आलेला पर्याय असेल, मी तो आमच्या विनोद शिक्षकांना मांडणार आहे की तुम्ही सगळे एकत्र या पन्नास पंचावन्नच्या पुढचं आणि आपण एनपीएस ची खाती उघडा म्हणून अधिकृत देऊया, त्यांच्याकडनं लेखी नकार आला तर आम्हाला तुमचं सहकार्य पाहिजे. आम्ही हायकोर्टात केस भरतो, आम्ही शासकीय पगार करतोय, आम्ही पत्र दिले शासनाच्या आदेशाने आणि आमची कपात करा. ते दोनच पर्याय. तेव्हा हा राज्यातल्या जवळपास सत्तर हजार शिक्षकांचा प्रश्न. आज आपण दोन हजार पाच पूर्वी पेन्शन म्हणतोय.
तर या या संदर्भात.
तुम्ही आम्ही केसरकर साहेबांना भेटून सगळी वस्तू सांगितली.
भेटलोय, पण त्यांनी ते सांगितलं. त्याच्या मी निवेदन त्याच्यावर केसरकर साहेबांनी टिप्पणी मारल्या, पण ते सचिव अगदी परवा मी सात तारखेला मंत्रालयात होतो. तर तेव्हा त्यांनी काय सांगितले की तुमचे कपात म्हणून आम्ही तुम्हाला पेन्शन देऊ कशात, मग आमची कपात चालू करा. मग कपात चालू करायचं तर तुमच्या त्यांनी काय सांगितलं, तुमच्या संस्थांना सांगा एनपीएसची खाती उघडायला. म्हणलं आमच्या संस्था विनाअनुदान असताना पगार दिला नाही आणि आमची एनपीएसची कपात ते कोण भरणार? त्याच्यामुळे हा मुद्दा अतिशय गंभीर होणार आहे इथून पुढे. तेव्हा याबाबत सुद्धा का नाही व्यासपीठानं, कारण का पेन्शनचा मुद्दा राज्यात पहिल्यांदा कोल्हापुरातून सुरुवात झाली. मध्यवर्ती केंद्रीय कर्मचाऱ्यांनी बरोबर आमच्या शिक्षकांचा फायदा करून घेतला. सगळ्यात जास्त त्याच्यात शिक्षक होते.
हा, त्यावेळेला
मंत्रिमंडळाचा निर्णय होताना शिक्षक वगळून झाला शासकीय कर्मचाऱ्यांचा. त्यानंतर शासन निर्णय निघाला जुनी पेन्शनचा आंध्रच्या धर्तीवर, तोही शिक्षक वगळून निघालेला आहे. म्हणजे मोठी संख्या आमची, आमचा वापर केला मोर्चाला शिक्षक आणि लाभाला शासकीय कर्मचारी, आणि त्याच्यात आमचा औषधाचा तेवढा विषय कशा पद्धतीने घ्यायचा बघा.
मोर्चा मोर्चाला शिक्षण, लाभार्थी शासकीय.
म्हणजे मी दोन्ही पर्याय सांगितले, चालूच आहे. साहेबांनी आम्ही त्याचा फोटो घेतलाय, पण.